ए पोट्या, तो फोन दे रे एकदा, मग बॅलन्स आटपलं. हं, घ्या. हम्म, आता पाहतो तू रात रातभर कोणाला बोलतो तर. हे कोण आहे व्हॉट्सअप मध्ये माय लव? काय बोलेले? हॅलो बेबी, जेवण झालं का? करे आम्हाला नाही विचारलं कधी गिळलं का उपाशी इथं. पुढं काय बोलेले? बेबी, मी तो यासाठी काही करू शकतो, माझ्या बापाची जमीन विकून तुला सोन्याचा नेकलेस घेऊन देऊ शकतो. करे हरामखोरा, तू ही किडनी इकणं तू माझ्या जमिनीवर काय आला नजर ठेवतो? बेबी, आज मला पाहिजे म्हणजे पाहिजे. काय पाहिजे? पप्पी. इकडे ये ना, काना खाली देतो या. पुढं काय बोलेले? बेबी, मी तो या बिगर जगू नाही शकत. अरे बापरे, आधुनिक काळातले लैला मजनू. ढुंगण धुतो का सकाळी? जगू नाही शकत तो या बिगर. बेबी, तुझ्यासाठी एक शायरी. मी तुझी दररोज आठवण काढणार, तुला दररोज गुचक्या लागणार. मी तुझी दररोज आठवण काढणार, तुला दररोज गुचक्या लागणार. ज्या दिवशी तुला गुचक्या नाही लागणार, समजून घ्यायचे मी या जगात नसणार. वा रे वा अवल्याद, नाव रोशन केलं बाळा तो. मग तो या पायातली काढ आणि आता माझ्या तोंडात मार. उद्या त्या पोरीला आणि तिच्या बापाला आपल्या घरी घेऊन ये, लावून टाकू तो तिच्या संग लगन. तिचं मागच्या महिन्यातच लग्न झालं.